शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता 5 ऑगस्टला पहिला सोमवार आहे, श्रावणातील पहिला सोमवार आहे. या पहिल्या सोमवारी शिवमहापुराणातील एक असा दिव्य उपाय सांगणारे 4 उपाय आहेत टोटल. हे 4 उपाय जर जो पण मनुष्य श्रावणामध्ये पहिल्या सोमवारी करतोय तर त्याच्या जीवनातल्या अनंत अडचणी अगदी सहजपणे भोलेनाथांच्या कृपेने दूर होतात. मी तुम्हाला सांगेल, शिव महापुराणातील 84वा अध्याय आहे, त्या अध्यायामध्ये हे उपाय नमूद आहे. तेच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर आता तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं दुःख आहे, अनेक संकटे येतात, कष्ट आहे, दारिद्र्य आहे, बाधा आहे, रोग आहे, अक्षरशः शत्रू वाढलेले आहेत, घरामध्ये काय होतंय समजत नाहीये, घरामध्ये काय आलंय कळत नाहीये, घरामध्ये अक्षरशः वाईट शक्ती आलेल्या आहेत, इडा पिडा घरामध्ये आहेत, तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी सोमवारचा श्रावणातील हा उपाय खूप उपयुक्त आहे. तर प्रत्येकाने करून पहा, निश्चितच भोलेनाथांच्या कृपेने तुम्हाला अनुभव येईल. आता पहिला उपाय सांगतो. पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे 108 तांदळांचा. 108 तांदूळ घ्यायचे, एक तांब्यावर पाणी घ्यायचंय, 108 तांदूळ त्या तांब्यातील पाण्यामध्ये टाकायचंय आणि ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत शिवलिंगाला ते पाणी अर्पण करायचंय मंदिरात जाऊन. आता दुसरा उपाय, 11 चपाती सोमवारच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये तयार करायच्यात. 11 चपाती तयार केल्यानंतर जिथं पण नदी असेल जलप्रवाहित त्या 11 चपाती करायच्यात, किंवा नंदी महाराज असतील त्या नंदी महाराजांना तुम्ही खायला घाला. तिसरा उपाय सांगतो, तुम्हाला बाजारामध्ये गंगाजल भेटेल, गंगाजलची बॉटल ती 40 रुपयाला भेटते. ती गंगाजलची बॉटल घरी घेऊन यायची, एक तांब्यावर पाणी घ्यायचं, ओम शिवाय नमस्तुभ्यम म्हणून 2-3 थेंब त्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि ते शिवलिंगाला अर्पण करायचं. आता चौथा उपाय सांगतो. आता चौथा उपाय खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये बाधा वगैरे असतील किंवा ग्रहांची वक्रदृष्टी तुमच्यावर असेल किंवा मंगळ दोष तुम्हाला असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा पोहोचेल. तुम्हाला पांढऱ्या कलरचे 2 नवीन कापड घ्यायचे, वस्त्र घ्यायचे. घेतल्यानंतर 2 मूठ तुम्हाला तांदूळ घ्यायचे, एक एक मूठ त्या कापडामध्ये वस्त्रामध्ये तुम्हाला ठेवायचे, त्याची पोटली बांधायची. ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचंय. गेल्यानंतर तुम्हाला तिथं जे पण पुजारी काका असतील त्या पुजारी काकांना त्या दोन्ही पोटल्या तुम्हाला दान करायचे. हे 4 उपाय आहेत, करण्यासारखे आहेत, प्रत्येकाने करून पहा, नक्कीच रिझल्ट येईल.